नमस्कार, आषाढी एकादशी स्पेशल आज आपण बघणार आहोत उपवासाचे अप्पे. बाहेरून अत्यंत कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार असे अप्पे बनून तयार होतात. त्यासाठी एक वाटी वरई किंवा भगर घेतली आहे आणि कढई तापल्यानंतर त्याच्यात ही वरई घातली आहे. सोबतच याच्यामध्ये अर्धा वाटी साबुदाणा देखील घातला आहे आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवून हे छान दोन ते तीन मिनिट भाजून घेतलं आहे स्लो फ्लेमवर. त्यानंतर हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून छान थंड करून घेतलं आहे आणि भगर आणि साबुदाणा छान थंड झाल्यानंतर मिक्सर ग्राइंडरच्या जारमध्ये भगर आणि साबुदाणा घातला आहे आणि याची एक दरदरी पावडर तयार करून घ्यायची आहे. खूप पीठही नको आणि खूप जाडही नको, मध्यम रवाळ अशी याची पावडर करून घेतली आहे. त्यानंतर ही सगळी जी पावडर आहे ती एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं जिरं, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर याच्यात मी घातलं आहे ताक. तुम्ही दहीही घालू शकता. अर्धा वाटी मी ताक घातलं आहे आणि मिक्स करायला सुरुवात केली आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून छान एक बॅटर तयार करून घेतलं आहे आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे ते झाकण ठेवून अगदी वीस ते पंचवीस मिनिट रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्याला छान मुरायला टाईम भेटेल. वीस ते पंचवीस मिनिटानंतर बॅटर छान परफेक्ट मुरलं आहे. त्याला जितकं पाणी पाहिजे होतं त्यांनी तितकं पाणी शोषून घेतलं आहे. त्यानंतर एकदा छान मिक्स केला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचा शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि पुन्हा छान फेटून घेतलं आहे, सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर गॅसवर आप्पे पात्र ठेवलं आहे आणि छान आप्पे पात्र तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घातलं आहे आणि तेल घातल्यानंतर लगेचच आपलं जे आप्प्याचं बॅटर बनवलं आहे ते थोडं थोडं सगळ्या आप्पे पात्राचे जे कॅव्हिटी आहे त्याच्यामध्ये भरून घेतलं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी याच्यावर एक झाकण टा आपण टाकणार आहोत आणि झाकण ठेवून मी अगदी तीन ते चार मिनिट सगळ्यात स्लो फ्लेमवर होऊन दिले आहे. त्यानंतर हळूहळू मी आप्पे जे आहे ते त्याची जी बाजू आहे ती बदलून घेतली आहे आणि दुसऱ्या साईडनी दोन ते तीन मिनिट त्याला छान होऊन दिलं आहे आणि मस्त असे उपवासाचे क्रिस्पी, कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ आणि जाळीदार असे आप्पे तयार झाले. हे आप्पे अगदी अर्धा तासात ते बनून होतात आणि चवीला इतके छान लागतात. दरवेळेस साबुदाणा किंवा भगर खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघू शकता. आणि ह्या आप्प्यांसोबत छान थंड थंड असं दही तर एकच नंबर लागतं. तुमच्या घरी असे आप्पे बनवतात का उपवासाचे? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या इथे आषाढी एकादशीला काय काय स्पेशल बनवणार आहे तेही मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.